दुसऱ्या कसोटी सामन्यात कर्णधार रोहित शर्मा चे हे निर्णय ठरले चुकीचे, ठरले पराभवाचे कारण. तर ते कोणते निर्णय आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. 5 सामन्याच्या कसोटी मालिकेत ऑस्ट्रेलियाने कमबॅक केलं आहे. पहिला कसोटी सामना गमावल्यानंतर दुसऱ्या कसोटी सामन्यात ऑस्ट्रेलियाने भारताचा 10 विकेट राखून पराभव केला. तसेच मालिकेत 1-1ने बरोबरी देखील साधली आहे. तर कर्णधार रोहित शर्माचे निर्णय कोठे चुकले हे आपण जाणून घेऊया. कर्णधार रोहित शर्माचा पहिला निर्णय चुकला तो टॉसवेळी, कारण टॉस भारत जिंकूनही रोहित शर्मा जिंकूनही त्यांनी प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला, कारण सामन्यापूर्वी ढगाळ वातावरण होतं. त्याचा फायदा स्टार्कने घेतला. भारतीय खेळाडूंना मोकळेपणाने खेळता आलं नाही. नाणेफेकीनंतर प्लेइंग इलेव्हनमध्येही रोहित शर्माने मोठी चूक केली. या कसोटीत हर्षित राणाऐवजी आकाशदीपची निवड करावी असं आधीच क्रीडातज्ज्ञ म्हणत होते, कारण पिंक बॉलमध्ये हर्षितपेक्षा आकाशदीप अधिक प्रभावी ठरला असता असे तज्ज्ञ बोलत होते. वरिष्ठ फलंदाज गेल्या काही सामन्यापासून सतत फेल होत आहेत, तरी त्यांना वारंवार संधी दिली जात आहे. त्यात आघाडीला आलेले KL Rahul आणि विराट कोहली फेल गेले. मधल्या फळीत रोहित शर्मा तर काहीच करू शकला नाही. अंडरलाईट बॅटिंग आणि बॉलिंगमध्ये टीम इंडिया बॅकफूटवर गेली. तर बुमराहने पहिल्या डावात प्रभावी गोलंदाजी केली होती, तसेच महत्त्वाच्या 4 विकेट घेतल्या होत्या. पण रोहितने त्याचा वापर ज्या पद्धतीने केला त्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. दुसऱ्या दिवसाच्या पहिल्या सत्रात बुमराहने 2 बळी घेतले होते. बुमराहने या सत्रात फक्त 4 षटके टाकली. हर्षित राणा सहज धावा देत असताना बुमराहला गोलंदाजी दिली नाही. इतकंच काय तर मोहम्मद सिराजलाही खूप उशिराने लय सापडली. तर हे आहेत दुसऱ्या कसोटीमध्ये रोहित शर्मा आणि टीम इंडियाची पराभवाची कारणे. मित्रांनो, आपणास काय वाटते, टीम इंडिया दुसऱ्या कसोटी सामन्यामध्ये कोठे त्यांची चुकी झाली? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.